तीन वेळा म्हणायचंय.
चटईला चाचणी टोचली, चटईला चाचणी टोचली, चटईला चाचणी टोचली.
क्या बात आहे! ज्यांना येत नाही तरी त्यांनी अतिशय करेक्ट म्हटलेलं आहे. एकदा जोरदार टाळ्या त्यांच्यासाठी झाल्या पाहिजे. खूप छान, व्हेरी नाईस.
चटईला टाचणी टोचली, चटईला टाचणी टोचली, चटईला चाचणी टोचली.
एक पाऊल पुढे.
चटईला टाचणी टोचली, चटईला चाचणी टोचली, चटईला.
एक पाऊल पुढे.
चटईला चाच.
एक पाऊल पुढे.
चटईला.
चटईला नाही, चटईला.
चटईला टाचणी टोचली, चटईला टाचणी टोचली, चटईला.
टचईला नाही, पुढे या. टचई, टचई झालं तुमचं दोन वेळा.
चटईला टाचणी टोचली, चटईला टाचणी टोचली, चटईला टाचणी टोचली.
क्या बात आहे! मागे थांबा.
चटईला चाचणी टोचली, चटईला.
चटईला चाचणी चोचली. या पुढे.
चटईला चाचणी टोचली, चटईला चाचणी टोचली, चटईला चाचणी टोचली.
पुढे या. चला, कमा.
चटईला चाचणी टोचली.
या, पुढे या.
चटईला टाचणी टोचली, चटईला टाचणी टोचली, चटईला टाचणी टोचली, टोचली.
टोचली. मागे.
चटईला टाचणी टोचली, चटईला टाचणी टोचली, चटईला टाचणी टोचली.
क्या बात है!
चटईला टाचणी टोचली, चटईला चटईला टाचणी टोचली, चटईला.
या पुढे. Next please.
चटईला चाचणी टोचली, चटई.
या पुढे.